नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की ज्या शेतकऱ्यांची कापूस वाढ कमी झाली आहे अशा शेतकऱ्यांनी नियोजन काय करायचं आहे. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी पाऊस जास्त आहे आणि कपाशीचे जे वय आहे साधारणतः दीड महिना ते दोन महिने या कालावधीमध्ये आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कापूस पिकाची योग्य वाढ होणंसुद्धा खूप गरजेचं आहे आणि काहीतरी डोस देऊन उगाचच खर्च करणं ते सुद्धा बरोबर नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या कापूस पिकाला काय डोस घ्यायला पाहिजे की जेणेकरून कापूस पिकानं थोडीशी ग्रीप घेतली पाहिजे, तर याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचे जे फोटो आलेत ते पाहता कापूस पिकाची वाढ दोन फूट सव्वा दोन फूट याच्यावर नाही आहे, अशाच पद्धतीची वाढ आहे. मग तुमची जर अशीच वाढ असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काही डोस हे देणं गरजेचं आहे. डोस देणे म्हणण्यापेक्षा साधारणतः आळवणी, तर या आळवणीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे मायकोरायझा. तुम्ही शंभर ग्रॅम घ्या, चार किलो घ्या किंवा पंचवीस किलो घ्या, या तिन्हीमध्ये किंमत एकच येते आणि जे पर्सेंटेज आहे शंभर ग्रॅममध्ये पण तेवढंच पर्सेंटेज आहे, चार किलोमध्ये पण तेवढंच पर्सेंटेज आहे आणि पंचवीस किलोमध्ये पण तेवढंच पर्सेंटेज आहे. पण आळवणी करताना आपल्याला शंभर ग्रॅमचं जे पॅकेट येतं ते घ्यायचं आहे. मग ते तुम्ही निर्मलचं घ्या किंवा इतर कोणत्या कंपनीचं घ्या, नो प्रॉब्लेम, कोणतंही काही अडचण नाही आहे. जवळजवळ पर्सेंटेज सगळ्यांचं सेमच असतं, पण निर्मलचं जे मिळतं याचं थोडंसं त्याचं पर्सेंटेज थोडंसं चांगलं आहे, त्यामुळं तुम्हाला तर ते मिळालं तर तुम्ही नक्की ते वापरा. आता याच्यासोबत आपल्याला वापरायचं आहे चांगल्या प्रतीचं ॲमिनो ॲसिड. जर तुमच्याकडं ॲमिनो ॲसिड प्लस अमाइड हा जर कंटेंट मिळत असेल तर हा सगळ्यात चांगला आहे, कारण अमाइड जो कंटेंट आहे हा पाण्यामध्ये अतिशय चांगल्या म्हणजे एकदम फास्ट आपल्या पिक पिकाला ग्रीप देतो. जर पीक थांबलेलं असेल, वाढ थांबलेली असेल आणि पाणी जास्त झालेलं असेल किंवा पाण्याचा निचरा व्यवस्थित झाला नसेल आणि ओलाव्यामुळे जर आपलं पीक थांबलेलं असेल तर अमाइड जो कंटेंट आहे हा खूप ग्रीप देतो पिकाला आणि हा ऑर्गॅनिक असल्यामुळं आपल्या पिकाला काही दोष येत नाही किंवा आपल्या पिकामध्ये काही वेगळा परिणाम दिसत नाही आणि ॲमिनोमुळे सुद्धा पिकाची चांगली वाढ होते. त्यामुळं ॲमिनो आणि अमाइड म्हणजे अमाइन्स आणि अमाइड हे दोन कंटेंट मिळाले तर तुम्ही ते घ्या किंवा कमीत कमी ऐंशी टक्केचं ॲमिनो ॲसिड घ्या. ॲमिनो ॲसिड आपल्याला लागणार आहे एक लिटर, शंभर ग्रॅम मायकोरायझा आणि एक लिटर लागणार आहे चांगल्या प्रतीचा N P K bacteria. N P K bacteria एक लिटर घ्या, पण तो कधी त्याचा जर कमीत कमी पाच बिलियन काउंट असेल त्यावेळेस घ्या. जर तुमच्या पिकामध्ये म्हणजे तुमच्या क्षेत्रामध्ये जर थोड्याफार प्रमाणात तुम्हाला चुनखड जाणवत असेल तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही सल्फर बॅक्टेरिया घेऊ शकता.
S S B solub sulphur solubilizing bacteria. हा काय करतो तर जमिनीमधला सल्फर ॲक्टिवेट करतो आणि ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये सल्फर ॲक्टिवेट होतो त्यावेळेस आपण जे काही कंटेंट, जे काही घटक आपण देतो जमिनीमधून ते अपटेक करण्याचं काम करतं. आणि जर तुम्ही आत्तापर्यंत खत व्यवस्थापन जर केलं नसेल तर पहिलं तर तुम्ही खत व्यवस्थापन करून घ्या. खत व्यवस्थापन झाल्यानंतर लगेचच पाणी जर देणार असाल किंवा पाणी आता द्यायचं तर विषयच नाही आहे, पहिलं तर अगोदर तुम्ही खत व्यवस्थापन करून घ्या. केलं नसेल तर, केलं असेल तर हा डोस द्या. जर नसेल केलं तर पहिलं खत व्यवस्थापन करून घ्या. खत व्यवस्थापन करताना दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा नऊ चोवीस चोवीस आठ एकवीस एकवीस हे खत घ्या. त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट घ्या किंवा सल्फर घ्या. मॅग्नेशियम सल्फेट घेतलं तर अतिशय चांगलं. दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट घ्या आणि दहा किलो सल्फर घ्या, बेनसल्फ. हे दिल्यामुळं काय होईल की एकतर पहिली गोष्ट पिकाला चांगल्या प्रकारे अन्नद्रव्य मिळतील आणि जो डोज आहे मेन डोस मेन डोस आपल्याला जर दिला तर पिकाची त्या ठिकाणी ग्रोथ पण चांगली होते आणि तो चांगल्यात चांगला जास्तीत जास्त लागू करण्यासाठी आपल्याला हा डोस घ्यायचा आहे. हा एक जरी डोस तुम्ही घेतला तरी आपल्या पिकाची चांगल्या प्रमाणात वाढ ही तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, हा डोस लवकरात लवकर तुम्हाला शक्य होईल तेवढ्या लवकर करून घ्या, कारण दिवस पुढं पुढं चाललेत आणि पिकाची वाढ मात्र एकाच जागेवर आहे. असं व्हायला नको की तुम्ही आणखी दहा पंधरा दिवस ना दिवसानंतर तुम्ही त्याच्यावर क्रिया करणार आणि मग तोपर्यंत आपल्या पिकाची वेळ निघून गेलेली असणार. एकदा पिकाची वाढीची ग्रोथची जी वेळ आहे किंवा ग्रोथ पिरियड आहे हा जर एकदा निघून गेला की मग आपल्याला पाहिजे तेवढी वाढ मिळणार नाही. जर तेवढी वाढ झाली नाही तर आपल्या पिकामध्ये उत्पादन घटणार हे शंभर टक्के. त्यामुळं शक्यतो होता होईल तेवढे लवकरात लवकर हा डोस करून घ्या. जर तुमची कपाशी चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये असेल आणि ग्रोथ दोन सव्वा दोन फूट असेल तर तुम्ही लवकरात लवकर हा डोस केला पाहिजे आणि झालाच पाहिजे. त्यामुळं लवकरात लवकर जो ड्रिंचिंग मी तुम्हाला दिली ती तुम्ही करून घ्या. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याला पूर्ण डोस तुम्हाला हा लिहून देणार आहे, त्यामुळं काळजी करू नका. फक्त ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ पाहत आता असाल तर त्यावेळेस एकतर व्हिडिओ पूर्ण पाहत चला, कारण स्क्रीनमध्ये सुद्धा मी काही वेळा तुम्हाला डोस दिलेले असतात. जर तुम्हाला स्क्रीनमध्ये मिळाला नाही तर तुम्ही डिस्क्रिप्शनसुद्धा चेक करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.